नमस्कार मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत रूपांतरण निवड यादी जाहीर झालेली आहे. शिक्षक पदभरती 2024 बाबत एक प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी 25/6/2024 रोजी निर्गमित झालेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रसिद्धीपत्रकाबाबत अतिशय सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा लेटेस्ट न्यूजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, दिनांक 25/6/2024चं हे शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आहे. तर काय आहे या प्रसिद्धीपत्रकामध्ये आपण आता जाणून घेऊया. तर पहिला मुद्दा आहे, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2022नुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकरणासाठी दिनांक 25/2/2024 रोजी 11,085 उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी आज अखेर 6,182 शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कार्यवाही त्या त्या नियुक्त प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जागा रिक्त आहेत. सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शासनाकडे सादर केलेल्या या प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक 7/6/24 व 14/6/24 अन्वये माजी सैनिक पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाहीत याची पडताळणी सैनिक कल्याण विभागाकडून करून घेण्याबाबत, तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याची पुन्हा पडताळणी करून पदभरतीची कार्यवाही करण्याचे निर्देश प्राप्त झाले. माजी सैनिक या प्रवर्गातील रिक्त पदाबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबतची माहिती प्रमाणित करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवली. जिल्हा सैनिक कार्यालयाकडून प्राप्त झालेली माहिती सैनिक कल्याण कार्यालय शासनाकडे सादर केली. त्या अनुषंगाने सैनिक कल्याण विभागाच्या नियंत्रक विभागाने म्हणजेच सामान्य प्रशासन विभागाने आज दिनांक 25/6/24 रोजी माजी सैनिकांची 484 पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिली आहे. तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबतची पडताळणी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्रातील माहितीच्या आधारे करण्यात आली.
स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळातील शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबविण्यात शासनपत्र दिनांक 10/6/24 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. माजी सैनिक या प्रवर्गातील 10% जागा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठी विचारात घेऊन एकंदरीतच विविध प्रवर्गाच्या परस्पर विरोधी मागण्या व शिक्षक पदभरतीची निकड लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे त्या त्या सामाजिक प्रवर्गात सर्वसाधारणपणे रूपांतरित करून पदभरती करण्यात येत आहे. शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही 3 आठवड्यात पूर्ण करण्यात आली. रूपांतरित फेरीमध्ये एकूण 5714 रिक्त पदापैकी 3150 पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या 2564 पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. शिफारस होत असल्याबाबतचा सविस्तर तपशील खालीलप्रमाणे आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटातील इंग्रजी माध्यम 702, उर्दू माध्यम 95, हिंदी माध्यम 91, मराठी माध्यम 760, कन्नड माध्यम 9 अशी एकूण 1657 रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. इयत्ता सातवी ते आठवी या गटातील सर्व माध्यमांची गणित विज्ञान 1382, सामाजिकशास्त्र 3, भाषा 98 अशी एकूण 1483 रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. इयत्ता नववी ते दहावी या गटातील सर्व माध्यमातील 10 रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक 2534/2024 व 2585/2024मध्ये दिनांक 7/3/24 रोजी दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पदभरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालू ठेवण्यास परवानगी दिली आहे. तदनंतर माननीय उच्च न्यायालयात शिक्षक पदभरतीशी संबंधित याचिका दाखल आहे. यात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे याचिका क्रमांक 2784/2024, 2752/2024 व अन्य याचिका दाखल आहेत. सदरची सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथील दाखल याचिकावरील निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकरणातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकाच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे pavitra2022grcc@gmail.com या ईमेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर मेल पाठवू नयेत. पाठविल्यास असे मेल दुर्लक्षित करण्यात येतील. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गांनी प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्तीशी अथवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. सदरच्या पदभरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय भरतीतील विविध टप्प्यावर विविध कारणामुळे रिक्त राहिलेली पदे, राखून ठेवलेली पदे तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर भरण्याबाबत शासन प्रयत्नशील आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची शिफारस प्रसिद्ध झालेल्या याद्यामध्ये झाली नसेल अशा व अन्य उमेदवारांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात योग्य त्या दुरुस्त्या करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. नव्याने जाहिराती घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांचेसाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागाने हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यामुळे अनेक सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री आहे. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभ्यायोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येत आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि लेटेस्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.